काय खाते तुझी?
काय खाते ना?
सकाळ सकाळ मग तोंड दाखवलं चांगलं असतं ना. पळालं पळालं. तर माहीत नाही या मुंगसाला इथं काय सापडलं नेमकं, पण ते ना बार बार तिथे येऊ राहिले आणि काय खातंय काही कळत नाही. म्हणते सकाळ सकाळ मालक तर म्हणून राहिले सकाळ सकाळ मुंगूसा म्हणजे मुंगसाचं तोंड पाहिल्यावर शुभ असतं, चांगलं असतं. आणि ते पळालं बरं का परत बी, पण ती येईन एखाद्या वेळेस परत बी. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. आणि तुम्ही म्हणता ना आज तर नाही का अवसन घेऊनच बसले, आवरलं आहे बाकीचं, पण बसले अशीच अवसन घेऊन. डोकं ते विचारलं होतं, परत झोपले, झोपेतून उठले आणि आता ड्युटी काय आहे तुम्हाला माहिती आहे, ती ड्युटीवर जायचं आहे, पण अजून थोडा टाईम आहे ड्युटीवर जायला, म्हणून म्हणलं चला तुमच्याशी गप्पा मारू. आणि आज मैत्रिणींनो मैत्री दिनाच्या तुम्हाला सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा, माझ्या परिवाराकडून माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कारण मैत्री एक असं नातं असतं ना का जिथं सगळे नाते फिके तिथं मैत्रीचं नातं, जे की आपण नाही बहिणीला सांगू शकत नाही भावाला ना कोणालाच न सांगणारी गोष्ट आपण मैत्रीपाशी शेअर करीत असतो. तर प्रत्येकीच्या जीवनात एक एक अशी मैत्रीण असतीच की ती एकदम जीवाभावाची असते आणि पूर्ण सुख दुःख तिच्यापाशी आपण शेअर करू शकतो नाही का, आपलं मन मोकळं करू शकतो. तर अशी प्रत्येकीच्या जीवनात एक एक असतीच मैत्रीण. तर तशी माझी पण आहे आणि ती माझा ब्लॉग बघतच असती. तर तिला पण मैत्री दिनाच्या वर्षा तुला हार्दिक शुभेच्छा. तर काय बोलू तुझ्याबद्दल, तुझ्याबद्दल बोलायला शब्दच उरत नाही आहेत. एवढं इतकं सोबत असताना पण एकमेकींवर दिलेलं एकमेकीला प्रेम, आणि आत्ता सोबत नसताना पण एकमेकीवर जे प्रेम कधीतरी फोनवर आता एवढं होतं, पण कधी नाही का असं आम्ही किती संसारात ज्याच्या त्याच्या म्हणते संसारात पॅक झाल्यावर इकडचं ध्यान नाही राहत, असं नाही तसं नाही. पण आमच्या दोघीची मैत्रिणी एवढी घट्ट एवढी घट्ट राहिली ना, तर अजूनसुद्धा आमचा 3-4 दिवस जर एकमेकीला फोन नाही गेला तर माझा तिला नाही गेला तर ती मला करते. तिचा जर नाही आला 2-4 दिवस तर मला आठवण येते, मी तिला फोन करते, का फोन नाही केला तू 2-3 दिवसात म्हणून. म्हणजे इतकं अतूट नातं असतं मैत्रीचं. नातेवाईक तर असते तर जो नातेवाईक तुम्ही म्हणता मैत्री सगळी नसती, नातेवाईक तर असतात, पण नातेवाईकाच्या पलीकडचं नातं तर मैत्री. तर माझी मैत्रीण खूपच छान आहे, खरंच छान आहे. माणसाचं दिसण्यावर नसतं, माणूस मनाने मोकळा पाहिजे, मनाने चांगला पाहिजे, दुसऱ्याला समजून घेणारा पाहिजे, कुणाचं सुख दुःख पोटात ठेवणारं पाहिजे. असं माणूस अशा माणसाची मैत्री केली ना तर ते आयुष्यभर तुटत नाही. राग जर आला ना आम्ही रुसायचो पण, आणि शक्यतो म्हणजे ती कधी माझ्यावर रुसली नाही, पण मला कधी कधी तिचा राग आला ना तर मी तिच्याशी बोलत नव्हते. पण एक दिवस जर नाही बोलले ना, मी दिवसभर नाही बोलले की ती संध्याकाळी माझ्याकडे यायची. आणि आत्तासुद्धा अजूनसुद्धा माझा तिला कमी कॉल जातो, पण तिचा मला जास्त कॉल येतो, कारण तीच मला जास्त फोन करत असती. आणि असं काय नाही का म्हणजे कशाचा राग रुसावा, पण ते आमच्यात तसलं काही नाहीच आहे. आमच्यात एवढं इतकं म्हणजे सांगते ना, सगळ्यापेक्षा बहिणींना काय करता एवढं प्रेम फक्त मैत्रिणीच्या याच्यात असतं. कारण की तिच्याजवळ आपल्या जे मनात असेल ते आपण बोलू शकतो. जे हे असं असं म्हणजे जे काही कोणाशी शेअर न करता येणाऱ्या गोष्टी मैत्रीसोबत शेअर करू शकतो. तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला पण तुमच्या म्हणजे एखादी मैत्रीण असणारच आहे, प्रत्येकीला असतीच. तर तुम्ही तुमच्या मैत्रिणीला आज मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा द्या. आणि मैत्री दिन साजरा करायला आता तर काय म्हणतात ना, कोण कुठं कोण कुठं, जे ते ज्याच्या त्याच्या गावावर, ज्याच्या त्याच्या प्रपंचात. तर साजरा करायचा विषय तर आता लांबच राहिला, आता साजरा करायचा विषय आपला संपला आहे की नाही. तर तरी कधीतरी भेटलो तर तेवढंच तितकंच आपुलकीने भेटलो पाहिजे, असं ते नातं पाहिजे. नाहीतर काय होती लग्ना अगोदर माहेरची मैत्री आणि लग्न झाल्यावर विसरलो, आता आम्ही तिला ओळखत नाही. कधी कधी होतं ना ते जवळून जातात, माहेरी जर गेलो तर त्या पण माहेरी आलेल्या असल्या, आपण बी आलेलो असलो तर आपण पण त्यांच्या जवळून जातो, पण आपल्याला एवढी आपुलकी वाटत नाही की आपण त्यांच्याशी बोलावं, त्यांना पण एवढी आपुलकी वाटत नाही आपल्याशी बोलावं. पण जिच्याशी खरंच एकमेकीशी सुख दुःख वाटलेलं असतं ना, सुखादुखाचं बोललेलं असतो ना, मनातलं बोललेलं असतो ना, तर असं वाटतं ती कधी येईन. तर तिची येण्याची वाट बघतो माणूस किंवा फोन करून म्हणतं चल मी आले, तुला कधी जायचं आहे, मला यायचं आहे, चल ना मग. आणि मी तर माझ्या मैत्रिणीला खरंच अजून पण भेटते, जाते तिच्याकडं. ती पण इकडं आली देवाला, मोठ्याला, मढीला त्याला आली तर येते. आता तिचे छोटे छोटे बारीक बारीक लेकरं आहेत, त्याच्यामुळं तिला एवढ्यात नाही यायला झालं इकडं. आणि तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये तिला बघितलं आहे पण बऱ्याच वेळा, पण आता कधी जर आली ना तर मी नक्की सांगन की ही माझी मैत्रीण आहे. अजून आम्ही तितकंच जिव्हाळ्याने बोलतो, तितकंच घरात, आता घरातले सुद्धा आमचे सुख दुःख जे असतात ना ते सुद्धा आम्ही एकमेकीशी शेअर करतो. पण हे काय असतं, फक्त शेअर, मन मोकळं करायची जागा असती मैत्री म्हणजे, आहे का नाही. तर तसंच तर आता माझ्या यूट्यूब फॅमिली पण माझी एक मैत्रीणच झालेली आहे. म्हणजे त्यातल्या सगळ्या ताई माझ्या मैत्रिणीच आहेत, कारण आपण यूट्यूब आपण चॅनल खोललं त्यावेळेसच पासून आपण सुरुवात केली असती की आपल्या जीवनात जे जे घडतं आहे ते ते आपण चॅनलवर शेअर करतच राहतो. त्याच्यामुळं तुमच्याशी बी एक मैत्रीचंच नातं जोडलं गेलेलं आहे. तर चला, तुम्हाला पण मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि सगळे सुखरूप राहायला पाहिजे, आहे का नाही, असेच. तर चला मैत्रिणींनो, आता शेळ्या सोडायचा टाईम झालायचे. आणि हो, आज आता वाजले 3:30, 3:45 झालेत. तर एवढ्या उशिरा ब्लॉग बनवायला घेतला, तर आज सकाळ धरून आहे ना थोडी धावपळ चालू होती आणि शूट काही घेता नाही आलं, करता नाही आलं. तर म्हणतेत ना, मुंगूस नजरी पडल्यावर किंवा मुंगसाचं तोंड सकाळ सकाळ बघितल्यावर चांगलं असतं. मला तर मी फक्त ऐकले चांगलं असतं, पण माहीत नाही काय असतं. तर आज मला मैत्री दिनाच्या दिवशीच मुंगसाने तोंड दाखवलं आहे आणि मुंगूस पण सकाळ सकाळी इथं आलं होतं. आपण गायाचं शेण टाकतो ना तिथं उकंड्यात, तर तिथं आलं होतं समोरच. तर मी त्याला पण ब्लॉकमध्ये घेतलं आहे थोडंसं. रानात असलं म्हणजे जे नको, म्हणजे जे नाही ते प्राणी आपल्या पाहण्यात येतात, आहे का नाही, नाही का, जसं की मोर, माकडं. आत्ता त्या दिवशी काल परवा माकडं पण आले होते इथं दोन, पण ते शूट नाही घेतले, मी केलं नाही शूट. आणि असं मुंगूस हे ते सगळं आता हे रानच्या याच्यात प्राणी पक्षी सगळेच नजरी पडतंच. मग याच्यामुळं तर शेतात राहायला काही वाटत नाही, आहे का नाही. असं वाटतं पर्यटनाचं ठिकाण असल्यासारखं. तिकीट काढून बघायला जाण्यापेक्षा आपल्याला इथं मोफत सगळं बघायला भेटतं आहे. त्याच्यामुळं इथं राहण्याचं असं म्हणजे हे नाही वाटत की बुवा आपण रानात येत, शेतीत येत, खेडेगावात येत. इथं जेवढी मज्जा आहे ना तेवढी सिटीत कधीच येत नाही. आणि मग तेवढंच शूट घेतलं मी आज सकाळी. आणि नंतर सवाष्णी होत्या, आमच्या नव्हत्या, भावकीच्या तिकडं होत्या. तर तिकडं स्वयंपाकाला जावं लागलं. स्वयंपाकाला गेले, स्वयंपाकावरून आले आणि मग तिथून आल्यावर तुम्हाला तर माहीतच आहे, मग झोप येते. जेवण केल्यावर पोळ्या खाल्ल्या म्हणल्यावर सुस्ती तर येणारच आहे का नाही. तर थोडं झोपले आणि आता उठले, आता आवरते परत. आणि त्या वरडत्या त्या तुम्हाला याच्यात तर आवाज येतच असताना ऐकायला नाही का, केवढ्याने ओरडू राहिल्यात. त्यांचं झालं वरडायचं सुरू. आता त्यांना सोडावं लागेल मला. त्यांना रोजची सवय झाली ना सोडायची, तर आता लय कंटाळा येतोय बरं का जायचं सोडायला, पण सोडावं लागणार आहे. आता आलाय पुढं महालक्ष्मीचा सण, तर आपल्याला त्याची थोडी थोडी घरी आवरावरी करावं लागणार आहे, साफसफाई सुरू करावं लागणार आहे. तर यांना सोडायचं थोडं अवघडच होतं आहे, पण आता तसंच हे करावं लागणार आहे. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला छोटासा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. आणि आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते, कारण खूप मोठा होईल. आणि आज फक्त तुमच्याशीच गप्पा मारूशी वाटल्या आणि माझ्या मैत्रिणीचं कौतुक थोडंसं तुमच्याशी शेअर करूशी वाटलं, म्हणून मी तेच केलं आज फक्त. तर चला मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.